नमस्ते मंडळी, कसे आहात? मजेत ना? आदित्य टूर्स अँड ट्रॅव्हल्स सध्या कोकण दौऱ्यावरती आहे, त्यामुळे कोकणातील अनेक पर्यटन स्थळं तुमच्यासमोर येणार आहेत. आणि आज आपण कोकणातील अतिशय सुंदर अशा एका अतिशय प्राचीन म्हणजे जवळपास एक वर्ष एक हजार वर्ष जुनं असलेलं कशेळी गावातील श्रीदेव कनकादित्य याचं मंदिर पर्यटन करणार आहोत. अतिशय पुरातन असं मंदिर म्हणजे जवळपास एक हजार वर्ष जुनं असलेलं मंदिर. भारतामध्ये कनकादित्य म्हणजे सूर्य. भारतामध्ये सूर्यनारायणाची फारच कमी मंदिरं आहेत आणि त्यापैकीच एक असलेलं कशेळीचं श्रीदेव कनकादित्य मंदिर. भारतामध्ये सौराष्ट्रात वेरावळजवळ प्रभासपट्टणम येथे प्राचीन सूर्यमंदिर आहे आणि मध्य प्रदेश, कोणार्क, ओरिसा, नेपाळ या भागातही काही ठिकाणी सूर्यमंदिर आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यात कशेळी गावामध्ये हे सर्वात मोठं कनकादित्याचं मंदिर आहे. मी तुम्हाला थोड्या वेळाने आतमध्ये मंदिरातला परिसर नक्कीच दाखवणार आहे. त्यापूर्वी या मंदिराची थोडीशी पार्श्वभूमी तुम्हाला दा सांगणार आहे. कनकादित्य गावच्या अगदी मध्यभागी विस्तीर्ण अशा परिसरामध्ये हे मंदिर बांधले गेलेलं आहे आणि मंदिराचा खूप मोठासा परिसर, वेगवेगळ्या प्रकारची मंदिरं आणि मंदिरामध्ये आदित्याची मूर्ती आहे आणि ही मूर्ती सौराष्ट्रातून इथे आलेली आहे असं एक कथा सांगितली जाते. या कशेळी गावापासूनच एक घळ आहे आणि त्या घळीमध्ये ही मूर्ती सापडली म्हणून त्या घळीला देखील देवघळ असं संबोधलं जातं. आणि त्याच्या बाजूलाच या कशेळी गावामध्ये या सूर्यनारायणाची म्हणजे आदित्याची मूर्ती स्थापन केलेली गेलेली आहे. असिद्ध अतिशय प्रसिद्ध आणि जागृत असं देवस्थान कशेळी गावातील श्रीदेव कनकादित्य मंदिर. आणि आता आपण मंदिराच्या प्रांगणामध्ये प्रवेश करणार आहे. अतिशय स्वच्छ, नीटनेटकं आणि बारीक लाकडी कोरीवकाम असलेलं श्रीदेव कनकादित्य मंदिर. आणि आजूबाजूचा परिसर बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलंच असेल की मंदिर अतिशय प्राचीन आहे. मंदिरावरती सुंदर असं लाकडी कोरीव काम केलं गेलेलं आहे. मंदिराच्या बाजूलाच सुंदर असं भक्तनिवास देखील बांधलं गेलेलं आहे. फार थोडीशी अशी जी मंदिर आहेत का जिथे अशी नीटनेटकी व्यवस्था आणि सुंदर असा रखरखाव आहे, त्यापैकीच कशेळी येथील हे श्रीदेव कनकादित्य म्हणजेच आदित्य सूर्यनारायणाचं मंदिर.
प्राचीन काळची आठवण करून देणारं आणि लाल चिऱ्यामध्ये बांधलेलं अतिशय सुंदर असं मंदिर. मंदिराच्या प्रांगणामध्ये असलेल्या दोन विहिरी, मंदिराला छानशी तटबंदी देखील आहे. कधी रत्नागिरीला आलात आणि रत्नागिरी देवगड मार्गावरती असाल तर मेन रोडपासून अगदीच जवळच असलेलं हे कशेळी गावातील कनकादित्य मंदिर. समोरच आपण श्रीदेव कनकादित्य पाहत आहोत. राहण्याची देखील व्यवस्था आहे. सुसज्ज असं भक्तिनिवास इथं बांधलं गेलेलं आहे. त्यामुळे इथे आल्यानंतर तुमची निवासाची, भोजनाची सर्व काही उत्तम व्यवस्था होऊ शकते. बाय मंडळी.